नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका नम्रता भोसले जाधव यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसानिमित्त संपूर्ण ठाणे शहरात विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन त्यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. सध्या आपण कशिश पार्क येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आहोत आणि येथे आपण बघू शकतो शहरामध्ये साफसफाई करणाऱ्या सफाई कर्मचारी असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, या सगळ्यांना आपण बघू शकतो मोफत साखरचं वाटप करण्यात येतं. सोबतच हेल्थ केअर किटचं वाटपही या ठिकाणी करण्यात येते आणि मोठ्या प्रमाणात आपण जर पाहिलं तर परिसरातील सफाई कर्मचारी महिला असतील, घरकाम करणाऱ्या महिला असतील, इथे आलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. आणि वाढदिवसानिमित्त हा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो राबविण्यात आलेला आहे. काही वेळापूर्वीच ठाणे शहरामध्ये जे वाहतूक विभागाचे कर्मचारी अहोरात्र सेवा बजावत असतात त्यांनाही हेल्थ केअर किटचं वाटप नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलेलं आहे. आणि आता आपण पाहू शकतो कशिश पार्क परिसरामध्ये शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाहेर आपण बघू शकतो या ज्या सगळ्या महिला आहेत ज्या ठाणे शहरामध्ये
करणाऱ्या महिला आहेत यांना
सेवा बजावत असतात, शहर स्वच्छ ठेवत असतात, अनेक घरकाम करणाऱ्याही महिला असतील यांना आपण बघू शकतो या ठिकाणी
वाढदिवसानिमित्त जे आहे
नम्रता भोसले जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून हेल्थ केअर किटचं वाटप करण्यात येते. सोबतच मोफत साखरचंही वाटप जे आहे ते करण्यात येत आहे आणि या सुंदर अशा उपक्रमाला आपण बघू शकतो सर्व या महिलांकडून आपण बघू शकतो नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्याप्रती कृतज्ञता या ठिकाणी व्यक्त करण्यात येते. सर्वांकडून या ठिकाणी त्यांना शुभेच्छा ज्या आहेत त्या देण्यात येतात आणि मोठ्या प्रमाणात ठाणे शहरामध्ये साफसफाई करणाऱ्या या महिला असतील, सोबतच घरकाम करणाऱ्या सगळ्या महिला असतील यांना या ठिकाणी त्यांचा आदर सत्कार करून या ठिकाणी साखर असेल, हेल्थ केअर किट असेल याचं वाटप जे आहे ते करण्यात येते. सोबतच आपण बघू शकतो घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत त्यांनाही आपण बघू शकतो या ठिकाणी हेल्थ केअर किटचं वाटप करण्यात येते, मोफत साखरचं वाटप करण्यात येते. हा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून राबविण्यात येते. दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या वाढदिवसानिमित्त करत असतात आणि आजही त्यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आपण बघू शकतो हा आगळा वेगळा उपक्रम जो आहे तो कशिश पार्क येथे होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणात परिसरातील महिला असतील, स्थानिक महिला असतील, त्यांचा या सुंदर अशा उपक्रमाला भरभरून प्रतिसाद मिळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
या परिसरातील महिला असेल, सफाई कर्मचारी असतील, आपल्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या सुंदर अशा उपक्रमाचा लाभ घेताना पाहायला मिळतात. त्यांना मोफत साखर असेल, हेल्थ केअर किट असेल, याचं वाटप जे आहे ते करण्यात येते आणि कायमच या समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो ही प्रामाणिक भावना, हे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम जे आहेत ते आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आले. आणि महिला कर्मचाऱ्यांसोबतच या ठिकाणी पुरुष कर्मचारी आपल्याला पाहायला मिळतात, त्यांनाही या ठिकाणी या किटचं जे आहे ते वाटप करण्यात येणार आहेत आणि मोठ्या प्रमाणात हे सगळे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
हो, द्या द्या.
घरकाम करणाऱ्या महिला असेल यांनाही आपण बघू शकतो या किटचं वाटप करण्यात येतं.
एक मिनिटाच्या समोर पार्किंग ते पण आठ साईडला झाले.
आपण बघू शकतो वर्षाच्या बाराही महिने विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन नम्रता भोसले जाधव असतील, माजी नगरसेवक विकास त्रिपाळे असतील यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात येत असतं.
मी हे घेऊ का? हे थांब, जैन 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 अक्षय. वाटप करण्यात येत आहे.
महिला कर्मचाऱ्यांसोबतच जे
आपण जर पाहिलं तर महिला कर्मचाऱ्यांबरोबरच पुरुष कर्मचारी आहेत.
पुरुष कर्मचारी आहेत त्यांनाही या ठिकाणी आपण बघू शकतो साखर वाटप आणि हेल्थ केअर किटचं वाटप जे आहे ते करण्यात येत आहे. येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपण आजारी पडायचं नाही अशा सूचना या ठिकाणी आपण बघू शकतो नम्रता भोसले जाधव मॅडम यांच्या माध्यमातून देण्यात येतं. स्वतःची काळजी घेण्यासाठी या ठिकाणी आपण बघू शकतो ते या कर्मचाऱ्यांना या ठिकाणी सांगत आहेत आणि हा आगळा वेगळा वाढदिवस त्यांच्या माध्यमातून साजरा करण्यात येतोय. ठाणे शहर स्वच्छ ठेवण्यासाठी, ठाणे शहरातलं सौंदर्य अबाधित ठेवण्यासाठी हे सर्व कर्मचारी अहोरात्र झटत असतात आणि अशातच त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण बघू शकतो हा सुंदर असा उपक्रम जो आहे तो नम्रता भोसले जाधव यांच्या माध्यमातून राबविण्यात आलेला आहे.
संदीप सर.
काय सांगाल, वाढदिवस आहे, एक सामाजिक उपक्रम राबवतात, काय मनाला समाधान वाटतंय?
अ, मला असं वाटतं की अ, वाढदिवस म्हटल्यावर अ, एक समाजकार्यातून ज्या वेळेला आम्ही अ, हे पूर्ण वर्षभर काम करत असतो, वाढदिवस एक मोठी संधी असते की आपण अजून काही छान अ, समाजकार्य करू शकतो आणि चांगला दिवस असतो, आपला आवडीचा दिवस असतो. आणि या दिवशी मला असं वाटतं की जे मनाला आवडेल ते करावं. तर माझ्या आवडीचं मला मला नेहमी कायमस्वरूपी समाजकार्य केलेलंच आवडलेलं आहे. त्याच्यामुळे मला वाढदिवसाच्या दिवशी कोणताही मोठा बडेजाव न करता एक छान अ, ज्या लोकांना काही गरजा आहेत त्या गरजा पूर्ण करून आपण वाढदिवस केला तर मला असं वाटतं गरजवंतांना उपयोगी पडलो तर आपल्या वाढदिवसाचं काहीतरी महत्त्व आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये अ, आणि बरोबर आहे, आता आपण जस्ट तुम्ही बघितलं असेल वाहतूक शाखेमध्ये आपण अ, तिथे हेल्थ किट वाटप केलं. अ, वाहतूक शाखेचा पोलीस तुम्ही तीनात नाकाच बघितलं असं माझ्या प्रभागात आहे, अतिशय एशियामधला सगळ्यात मोठा सिग्नल आणि तो मॅनेज करताना हे वाहतूक पोलीस अगदी दिवस रात्र स्वतःच्या जीवाची बाजी आणि करता प्राणाची प-, पर्वा न करता तुम्ही बघितले काही वेळेला व-, गाड्यांच्या पाठी धावणं, त्या सगळ्या गोष्टी करणं म्हणजे हे मोठी गोष्ट आहे जे वाहतुकीला आपल्याला सुरळीत करण्याचं काम करतात. तर त्यांना आपण हेल्थ किट वाटप केले, कारण आता मान्सून लवकर सुरू झालेला आहे आणि कुठे ना कुठेतरी परत पावसाची ज्यावेळेला लक्षणं असतात तेव्हा रोगराई वाढत असते आणि अशा वेळेला ही सर्व मंडळी आहेत ज्यांच्यामुळे आपण घरात सुरक्षित असतो. अ, मग वाहतूक शाखेचे पोलीस असू दे, माझे सफाई कामगार असू दे आणि माझ्यासारख्या असंख्य गृहिणी आहेत किंवा आम्ही काम करणाऱ्या बाहेरच्या महिला आहेत ज्या ज्यांच्या जीवावर आम्ही निघतो, अ, घर सोडून, त्या माझ्या संपूर्ण कशिश पार्कमधल्या घरकाम करणारे कामगार, त्यांच्यामुळे आज आम्ही कुठे ना कुठेतरी तुम्हाला दिसतो काम करताना, कारण माझ्या घरी कोण ना कोणतरी माझं काम करणारी कोणीतरी विश्वासू माझी असते. तर कायमस्वरूपी आम्ही त्या लोकांना काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो. तर ह्यावेळेला मला असं वाटलं की आपला वाढदिवस जो मान्सूनच्या तोंडावर असतो तर आपण कुठे ना कुठेतरी त्यांना हेल्थसाठी मदत करावी, कारण महिलांमध्ये, अ, का तुम्ही बघितलं गेलं तर महिलांमध्ये हेल्थ कॉन्शियस नसतो, त्याच्यामुळे आणि मी ब-, बघितले त्यांना, अ, बऱ्याच गोष्टीचा सामना करायला लागतात. की आपण, अ, जर महिलांचं किट बघितलं तर त्याच्यामध्ये अगदी सॅनिटरी पॅड्स, अ, त्याच्या डेटॉल, त्याच्यानंतर सॅनिटरी, अ, म-, परत सॅनिटायझर आहे, त्याच्यानंतर कॅन्डिड बीची पावडर आहे, कारण स्वतः त्यांना पाण्यात आणि ह्याच्यामध्ये असतात. सफाई कामगारांना पण ते उपयोगाचं आहे. त्याच पद्धतीने ट्रॅफिक पोलिसांना जे काही आपल्याला उपयोगी पडतंय ते सगळ्या गोष्टी अगदी एन नाईन्टी मास्कपासून ते हँडग्लोव्सपासून ते क्रॉस पर्स आपण दिलेले आहेत, जेणेकरून त्यांना छोटी पाण्याची बॉटल ठेवून तरी त्यांना काम करता येईल. बरेच जण तुम्ही बघितलंय की, अ, वाहतूक शाखेचे पोलीस कर्तव्य बजावत असताना प्राणाची बाजी मारतात, कारण कुठे ना कुठेतरी त्यांना ते उन्हात उभे असतात आणि अशा वेळेला ओ आर एस वगैरे पाऊच, आपण हे सगळं एनर्जी पाऊच वगैरे सगळ्या गोष्टी आपण इथे देऊ केलेल्या आहेत, जेणेकरून हे उभे आहेत, ही, ही एक समाजाची पुळी, प-, फळी जी उभी आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं आपण तुम्ही आमच्यासारखी लोकं सर्व निर्धास्तपणे आपण पूर्ण काम करत असतो. तर माझा वाढदिवस यावेळेला मी खऱ्या अर्थाने या सर्व लोकांना समर्पित करते आणि हे हेल्थकेअरचं वाटप छोटंसं करते. Thank you.
ताई, अ, काय सांगाल, नम्रताईंचा वाढदिवस आहे, अ, काय भावना व्यक्त कराल?
अ, नमस्कार. सर्वप्रथम सौ नम्रता भोसले जाधव मॅडम यांना स्वामिनी महिला मंडळातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, नम्रता भोसले मॅडम दरवर्षी आपला हा वा- वाढदिवस जेव्हा करत असतात तर त्या राजकारण म्हणून नाही तर समाजकारण म्हणून करत असतात. त्या दरवर्षी समाजकारण जो अ, योग्य आहे तसं त्या दृष्टीने वाढदिवस साजरा करतात. गेल्या वर्षी त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अ, जे न कर्मचारी होत्या, महिला कर्मचारी वगैरे, त्यांना फळ वाटप वगैरे करून स- वाढदिवस साजरा केला होता. ह्या वर्षी जे पावसाचं हे लवकर आल्यामुळे त्यांनी जे सॅनिटरी किट वगैरे आहे, जे व- उपयोगी आहे सर्व, त्या अ, किट इथले जे सफाई कामगार आहेत, त्या महिला कामगार त्यांना, पुन्हा पुरुष जे महिला आहे त्यांना आणि साखर वाटप ह्याचं वाटप केलं. आणि परिवहन म्हणजे आपलं प ट्रॅफिक पोलीस आहे त्यांना देखील त्यांनी त्यांचा विचार करून त्यांना देखील त्यांनी अ, ह्या किटचे वाटप केले. तर ते जसं आपले एकनाथ शिंदे साहेब नेहमी बोलतात की ते ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, तर तोच वारसा आमच्या नम्रता भोसले अ, मॅडम आणि आमचे विकास रेपाळे सर चालवत आहेत. आणि त्या दृष्टीने ते समाजोपयोगी कसे अ, लोकांचं हित होईल हेच बघत असतात. तर आम्ही देखील त्यांच्या ह्याच्यात कार्यात सहभागी होतो. आम्हाला छोटासा खारीचा वाटा उचलतो आम्ही पण. आणि हे किट वगैरे बनवायला आमच्या महिला मंडळांनी मदत केली होती. तर आम्हाला खूप अभिमान आहे की त्या आमच्या प्रभागामधील अ, नगरसेवक आहेत. त्यामुळे त्यांना प वाढदिवसाच्या पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
हां ताई, काय सांगाल?
अ, पहिले तर ताईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ताई एका दिवसासाठी नाही, आम्ही कधी अहोरात्री कधी त्यांना फोन करा, रात्री दोन वाजता म्हणा कधी, दादा आणि ताई एका फोनवरती त्यांचा रिप्लाय असतो. नेहमी आमच्या पाठीशी उभे राहणार. तुम्ही बघता आता एवढ्या महिला आल्या आहे, सगळ्या कार्य आणि सगळे काम करणारे, म्हणजे घरी कोणी काय बिझ जॉब करते, कोणी काय नोकरीला जाते, सगळं सगळ्यांच्या काही ना काही चालू आहे, तरी त्याच्यातनं त्यात वेळ काढून सगळ्या आता आल्या आहे, ते फक्त ताई आणि दादामुळे. म्हणजे खरंच आम्हाला आमचं भाग्य आहे की आम्हाला ह्या नगरसेविका आणि नगर अ, नगरसेवक दादा आम्हाला आम्हाला भेटले आहे इथं. आता किती हे असू द्या, त्यांचं किती अर्जंट काम असेल, भले तेव्हा ते फोन नाही उचलत, पण लगेच त्यांचा रिप्लाय असतो. त्यामुळे आम्ही खूप, आणि आम- माझ्या नेहमी स्टेटस आणि बघता लोक म्हणतात, अरे तुमच्या ह्याच्यात एवढे कार्यक्रम होतात, एवढे कार्यक्रम होतात, पण आमचं भाग्य आहे की आम्हाला असे दादा आणि ताई भेटला आहे. त्यामुळे ताईला अ, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तिच्या पुढच्या वाटचालीसाठी.
नम्रताई भोसले जाधव यांचा वाढदिवस आणि वाढदिवस.
भोसले जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवत हा वाढदिवस साजरा करण्यात आला.